प्रसाद लाड प्रतिक्रिया ती आपण आपल्यापर्यंत बघूया आपण मागच्या सात आठ महिन्यात स्वतःचा राजकीय वर्दस्त करण्याचा जो प्रयत्न जरांगी पाटील करत होते त्याच्या मागचा बोलवता धनी कोण आहे त्यांनी सांगावं सिल्वर रोक आहे का जालन्यामधील भैया फॅमिली आहे आणि हे खरं खरं खर आता लोकांसमोर यायला लागले आणि तुम्हाला दहा वेळा सांगितलं होतं की फडणवीसांचं नाव घेऊ नका ज्या फडणवीसांचे मराठा समाजावरती अनंत उपकार आहेत त्या फडणवीसांनी मराठा समाजाला आरक्षण दिलं त्या फडणवीसांचं सारखं सारखं नाव तुम्हाला घ्यायला कोण लावतंय हे आज जनतेसमोर आलंय पुन्हा एकदा दहा टक्क्याचं आरक्षण मिळाल्यानंतर आपली खेळलेली खेळी संपली हे आज आजच्या तुमच्या पत्रकार परिषदेतून तुमची परिस्थिती लक्षात येते तुमचं दुःख लक्षात येत आहे त्यामुळे समाजाच्या नावावर लेकरू लेकरू करून ढेकरू देण्याचं बंद करा समाजाला माहीत पडलंय या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे देवेंद्र फडणवीस आणि अजित पवारांनी दहा टक्क्याचं समाजाला आरक्षण दिलंय समाज खुश आहे तुमच्या अजून आयडियाची आणि ऍडवाईसची समाजाला गरज नाही प्रसाद लाड यांची प्रतिक्रिया आपण बघत होतो जरांगे यांनी देवेंद्र फडणवीसांवर गंभीर आरोप केल्यानंतर प्रसाद लाड हे सुद्धा संतापलेले त्यांनी जरांगीचा बोलविता धनी कोण ते त्यांनी सांगावं सिल्वर रोकवर त्यांचा बोलविता धनी आहे का असा सवाल प्रसाद लाड यांनी उपस्थित केला अर्थात शरद पवार यांच्यावर बोट प्रसाद लाड यांनी दाखवले